पंतप्रधानांच्या हस्ते आज दहा वंदे भारत रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यामध्ये अहमदाबाद मुंबई सेंट्रल या गाडीचाही समावेश आहे. मुंबई सेंट्रल स्थानकात आयोजित कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगमंत्री नारायण राणे उपस्थित होते. रेल्वेच्या विकासासाठी केंद्र सरकारनं आखलेल्या महत्त्वाकांक्षी धोरणांमुळे या क्षेत्राची प्रगती होत असल्याचं शिंदे यांनी म्हटलं आहे.
मोदी साहेबांनी स्थानिक लोकांना जे हे दिलेलं आहे प्राधान्य, ते यातून दिसतं. एक एकता मॉलचं भूमिपूजन झालेलं आहे, तिथे देखील मोठ्या प्रमाणावर लोकांना फायदा होईल. एक जेनरिक औषधं रेल्वे स्टेशनवर मिळतील स्वस्त दरामध्ये, त्याचाही फायदा आहे. आणि म्हणून स्थानिक लोकांना याच्यात प्राधान्य दिलेलं आहे. महाराष्ट्राला विशेष करून या प्रकल्पांमध्ये गेल्या दीड वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला आहे. म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. अश्विनी वैष्णव रेल मंत्री, रेल विभागाचे सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचा संकल्प, फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.